हाय हॅलो नमस्कार, मी Sayali pisal स्वागत करते अजून एक आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर नवीन दिवसाची नवीन छान अशी सुरुवात झालेली आहे आणि आल्या त्या दिवशी मी थोडासा आराम केला आणि त्यानंतर मग आमच्या कामांना सुरुवात केली. बाकीचं जे रूम आहे त्यानंतर केव्हाही साफ झाल्या तरी चालतील, पण किचन मेन गोष्ट आहे ती साफ करायलाच हवी. आणि त्यामध्ये इथली भयंकर गरमी जी की नको नको करत होती, पण किचन साफ करणं पण गरजेचं आहे, कारण त्याच्यावर भरपूर धूळ साठली होती. धूळ एवढी कुठून येते काय कळतच नाही. पण ठीक आहे, श्रेयांशला मैत्रिणीजवळ दीड तास दिलं आणि दीड तासात माझं किचन पूर्णपणे साफ झालं. म्हणजे अगदी भांडी धुवून वगैरे वाळवून हे ते झालं. म्हणजे तो असला की मला काम करायला जमत नाही. कसं होतं त्याला आता तिथं सगळ्या माणसांची सवय झाली ना, तिथं त्याला एकटं एकटं वाटतंय. मग त्याच्यासमोरून मी जरी गेली तरी तो एवढा रडतो की बासच. त्याच्यामुळं मग थोडंसं प्रॉब्लेम यायला लागला. म्हणजे माणसातून अचानक असं त्याला एकटेपणा वाटायला लागलेला आहे. जे पहिले भांड्याच्या जाळीत भांडे होते ना, जाताना मी धुवून ठेवलेले, ते पहिले धुवून घेतले. त्यानंतर पाण्याचं धुवून घेतलं, कारण पाणी आणणं पण घरात गरजेचं होतं, कारण कसलंच पाणी नव्हतं आणि असून पण त्याचा काही एवढा फायदा झाला न नव्ह नसताच. लास्ट ब्लॉगला कमेंट होत्या की नेक्स्ट टाईम जाताना भांड्यांवर झाकून वगैरे ठेवून देत जा. नेक्स्ट टाईम इथून पुढं मी जाताना भांडे एका पोत्यात भरून पोतं पॅक करून जाणार, म्हणजे जेणेकरून आल्यानंतर मला एवढं नको. माझे तीन दिवस गेले या साफसफाईला आणि त्यामध्ये म्हणजे कुठं गेले कसं गेले काही कळलंच नाही. हे आवरू का ते आवरू, त्यामध्ये बाळ झोपलं की पटपट करायचं, तो जागा झाला की त्याच्यापाशी मग तो पसारा राहिला की तसाच राहून जायचा. दोनदा मी घसरता घसरता वाचली असो. त्यानंतर मग जे भांडे धुतले होते ते मग बाहेरच्या रूममध्ये आणून सुकायला घातले फॅनखाली, कारण पटकन सुकले की मग माझं काम, मला दीड तासाचाच टाईम लिमिट होता आणि त्यामध्ये मला सगळं हे आवरायचं होतं. नाही नाही म्हणता म्हणता भरपूर भांडे झालेत. जेव्हा आमची पोस्टिंग येणार असेल ना त्याच्या आधी दोन तीन सुट्टीला आम्हाला हा सामान हलवायला लागणार आहे, म्हणजे हळूहळू घरी घेऊन जायला लागणार आहे. तसे म्हणाय गेलं तर जास्त भांडे नाहीत बरं का, प्लास्टिकनेच अर्धं किचन भरलेलं आहे आणि स्टीलचे जे गरजेचे आहेत ते आहेत, पण हे नाही ते नाही असं होतंच. त्यानंतर ते डबे आणले, कारण मी जाताना अचानक गेल्यामुळं माझ्या डब्यामध्ये सामान सगळं आहे तसं होतं, फक्त एक ते दोन भरण्या रिकाम्या होत्या. मग मला ते रिकामे करण्यासाठी सुद्धा भांडे स्वच्छ नव्हते, म्हणजे स्वच्छ नव्हती की मी ते कशात तरी रिकामं करून भरण्या धुवेल. आणि तसं म्हणाय गेलं तर तेवढा माझा स्टॅमिना पण नव्हता. आणि मग काय, मग ओल्या कापडाने भरण्या पुसून घेतल्या, फक्त भरण्याच धुवायच्या राहिल्यात, बाकी सगळं भांडी किचन वगैरे सगळं धुवून झालं. भरण्या धुतल्या असत्या, धुवायला काय एवढा वेळ लागला नसता, पण ते रिकाम्या करू कशात, कारण सगळीच भांडी मी धुतलेली होती, सगळं सामान आहे तसं होतं. म्हणजे डाळी होत्या, त्यानंतर जे मी गावाकडून कडधान्य आणलेलं ते, कारण अचानक जायचं ठरलं आणि त्यामध्ये गंमत कशी झाली, हे बाहेर ड्युटीला चालल्यामुळे ह्यांनी मला सामान भरून दिलं. तर नंतर बाळाला घेऊन सामान कसं आणणार ह्या त्या गोष्टींमुळे त्यांनी मला आधीच सामान भरपूर आणून दिलं होतं. त्याच्यामुळे मग ते घरात तसंच होतं आणि मग अचानक मी घरी गेल्यामुळं मग माझं ते सामान काय संपलंच नाही. मग मी आहे तसं ते फक्त व्यवस्थित पुसून घेतलं. भरण्या एवढ्या काही खराब नव्हत्या झाल्या, जेवढी स्टीलची भांडी झाली होती तेवढी. त्यानंतर भरण्या वगैरे पुसून झाल्यानंतर जे कप्पे होते वरचे ते काढायला सुरुवात केली. एवढं प्रॉपर डीप क्लीन मी किचन केलं नाही, कारण मी सांगितलं तेवढा माझ्यात काय स्टॅमिना नव्हता. जेवढं गरजेचं होतं तेवढं केलं. आता जेव्हा हे येतील तेव्हा मग प्रॉपर क्लिनिंग दोघं मिळून करू. तर प्रत्येक गोष्टी सामान होतं आणि काढू कशात आणि ठेवू कशात आणि करू काय, त्याच्यामुळं मग माझं काम अर्धा निम्मं तसंच राहत होतं. जे वरचे होते रिकामे ते क्लीन केले. त्यानंतर अलीकडच्या कोपऱ्यामध्ये जे माझं ह्याचं जे आपले चमचे वगैरे असतात त्याचं हे होतं ग्लास, तो पण धुवायला टाकला. म्हणजे ज्या मला डेली लाईफमध्ये गोष्टी लागतात ना त्या मी प्रत्येक स्वच्छ करून घेतल्या. ज्या एवढ्या कधीतरी गरजेच्या आहेत ना मग त्या तशाच ठेवल्या की ती जेव्हा गरज आहे तेव्हा धुवायला येईल ह्यामुळे. मग काय केलं, एक कप्पा पूर्ण खाली झाला आणि मग तो धुवायला सुरुवात केली. एवढी मी सांगितलं ना नाही नाही म्हणता म्हणता एवढी भांडे झालेत ना घरात बासच, पण प्लास्टिकचेच आहेत सगळे आणि ते अजून एक दीड वर्ष जातील. दीड वर्षानंतर जर ते ओके कंडिशनमध्ये असतील तर घरी घेऊन जायचे आणि त्याची कंडिशन जर बिघडलेली असेल तर मग काही इथंच ठेवायचे, त्यांना काही घर दाखवायचं नाही. आणि एक गंमत सांगू का, लास्ट ब्लॉगला एक म्हणजे लास्ट नाही त्याच्या आधीच्या ब्लॉगला एक कमेंट होती. मी ते लास्ट ब्लॉगमध्ये सुद्धा क्लिअर केलं होतं वॉशरूमचं की बाबा तू कशी जाते. तर मी सांगितलं आहे कालच्या ब्लॉगमध्ये पण सांगितलं आहे की मी वॉशरूमला गेलीच नाही. जेव्हा मम्मी मला ट्रेनमध्ये बसवायला आली तेव्हा मम्मीकडं पटकन दिलं आणि जाऊन आले. त्यानंतर मी डायरेक्ट बंगालला पोहोचल्यानंतरच गेले. पाणी कमी पिले, कारण किती जरी हे असेल काही जरी असेल तरी बाळाला कोणाच्या भरोशावर किंवा जबाबदारीवर ठेवून जाणं काय माझ्या बुद्धीला पटत नाही. त्यामुळे मग मी गेलेच नाही. पाणी तर असं जर ट्रेनमध्ये जायचं म्हणलं तर मला तीन ते चार बॉटल्स लागतात, पण त्या दिवशी मी घरून आणलेली अर्धीच बॉटल होती, त्याच्यावरच माझं काम चाललं. आणि एक घेतली असेल, एक घेतली पण ती पण अर्धी रिटर्न इकडंच आणली, म्हणजे बा इकडे येताना रूमवर येताना आणली. मी पाणी खूप कमी पिलं. प्रत्येकच गोष्ट होईल असं नाही, प्रत्येक गोष्टींची मॅनेजमेंट ॲडजस्टमेंटसुद्धा करायला लागते. तहान लागली असली तरी एक नॉर्मल एक दोन घोटांमध्ये ती मॅनेज करायला लागते. असो. त्यानंतर ज्या घरातल्या जाळ्या होत्या किचनमधल्या त्या स्वच्छ धुवून काढल्या. एवढ्या जाळ्या पण झालत्या ना बास, एवढा धूळ आणि कचरा येतो कुठून काय माहीत. माझं ना फोर्थ फ्लोअरला आहे ना खाली क्वार्टर आहे, माझं तर मध्ये आहे तरीसुद्धा बासच. नेक्स्ट टाईम जाताना मी प्रॉपर काळजी घेऊन जाणार की मला आल्यावर एवढा त्रास व्हायला नको. ह्याच्या आधी काय होत होतं ते सोबत असायचे, त्यामुळं माझं काम पटकन व्हायचं. ते मला जवळजवळ ते सत्तर टक्के काम करायचे आणि मी तीस टक्के करायचे, त्यामुळे मला एवढा लोड वाटत नव्हता.
ही पहिली अशी वेळ आहे की मला एवढा लोड आला की म्हणजे मला एकटीला सगळ्यांनी करायला लागला. आणि त्यात मी केलं पण असतं, पण बाळाला बघून ह्या बघून ह्या तीन चार रूमा सगळं मॅनेज करणं होत नाही. कारण त्याचं कसं झालं आहे, त्याला मी नाही दिसली की तो रडायला चालू करतो. मग माझा कधी हात खराब तर कधी ओला, कधी कपडे ओले. पण तसं त्याचं असं असतं की तो रडायला लागला की जोपर्यंत त्याला घेत नाही तोपर्यंत तो शांत बसतच नाही. गॅस स्वच्छ धुवून घेतला. हा पर्स आता इथून पुढं मी गॅस धुणार नाही बरं का, मी फक्त पुसून घेणार. गॅस धुताना व्यवस्थित काळजी घ्यायची. त्यानंतर ज्या त्याच्या मागच्या फरशा होत्या तशा त्या काही एवढ्या खराब नव्हत्या, कारण माझ्या त्या डेली यूजमध्ये मग मी त्या पुसायची जर कुठे तेल वगैरे उडलं तर त्या फक्त आपलं नॉर्मल थोड्याशा घासल्या आणि पुसून घेतल्या, कारण तेवढंच राहायला नको म्हणून. आणि किचन पण छान धुवून घेतलं. आमचं यल किचन आहे, पण त्याला साईडनी ना प एक थोडंसं पट्टी जर केली असती तर पाणी खाली आलं नसतं, म्हणजे जसं हवं आहे तसं धुवायला आलं असतं. पण ह्याला काय साईडनी पट्टी नाही, त्यामुळे मग धुताना व्यवस्थित काळजी घ्यायला लागते, कारण खाली माझे सगळं भांडे वगैरे पीठ वगैरे होते, त्यामध्ये मग पाणी गेलं असतं. किचन क्लीन केलं एक साईड, त्यानंतर गॅसची पण एक साईड क्लीन केली. इथून पुढं मात्र बाबा असं वाटत होतं मला हे साफ करताना गावाला गेली नसती तर बरं झालं असतं, एवढं मला काम म्हणजे लागलं नसतं. त्यानंतर सगळं व्यवस्थित धुवून झाल्यानंतर एवढं दोन धुवायचंच माझ्या लक्षात नाही, कारण ते वर अडकवलेले होते चॉपिंग बोर्ड, मग ते पण छान क्लीन करून घेतले. ह्या फरशा नशीब म्हणजे एवढ्या घाण झाल्या नसत्या, नाहीतर ह्यांना जर व्यवस्थित धुवायचं म्हटलं असतं ना तर मला पूर्ण किचन खाली करायला लागलं असतं, अगदी सिलेंडर वगैरे सुद्धा बाहेर घेऊन जायला लागला असता आणि ते प्रॉपर क्लिनिंग करून घ्यायला लागलं असतं. पण मी म्हटलं ना, मी आपलं वरचेवर काम चालवलं. त्यातला हा प्रकार मी ते आल्यानंतर डीपमध्ये काम करेन, कारण आत्ता माझा तेवढा स्टॅमिना नाही आहे. एक तर ट्रॅव्हलिंग जरी स बसून असली हे असली तरी माणूस दमतो आणि जवळजवळ माझे छत्तीस ते अडतीस तासांची ट्रॅव्हलिंग झाली आणि त्यामध्ये मी चांगली दमलेली, त्याच्यामुळं माझी काय करायची इच्छाच नव्हती, पण केल्याशिवाय पण काय भाग नव्हता. त्याच्यामुळं आपलं चालू होतं, जेवढं क म्हणजे नाही म्हणतो आपण शॉर्टकट मारायला जमला तेवढा मारायचा चालू होता. आता जर तुम्ही बघितलं ना तर पूर्ण मी घर क्लिअर केल्यानंतरच म्हणजे क्लीन केल्यानंतरच दाखवेन. तर पूर्ण घर आवरून हा मी असा मस्त छान असं मांडून दिलं. जेव्हा मी किचन साफ करते ना तेव्हा मी दिवसातून पन्नास ते साठ वेळा किचनकडे बघत असेल, किचन कसं दिसतंय कसं दिसतंय. वर ती एक्स्ट्रामध्ये किटली होती दुधासाठी, ती ठेवून दिली, ती मला घरी घेऊन जायची. त्यासोबत पातेलं, एक डबा, हे पण मला व घरी घेऊन जायचे जे मला लागत नाही आहे. त्यानंतर वर आहे कडधान्य आणि तो जग आहे तो सुद्धा मला घरी घेऊन जायचा आहे, तो पण काय मला इथं लागत नाही. जे भांडे घरी घेऊन जायचे आहेत ना ते वर ठेवले, जेणेकरून मला जाताना लक्षात येईल. या अलीकडच्या भरणीमध्ये होते पोहे, रवा, त्यानंतर तांदूळ, म्हणजे सगळं एक सिस्टमॅटिक लावलेलं आहे. डबा एकामध्ये, त्यानंतर हे डेलीचे जे भांडे आहेत यूजमध्ये लागणारे ते एकामध्ये.
आणि जे जास्त नाही यूज होत ते भांडे ठेवलेले किचनच्या खाली. तर असं पूर्णपणे मी कि किचनचा छान वरून बघितलं तर तुम्ही सेटअप केलेलं, यामध्ये ग्लास वगैरे पातेले हे ते सगळं आहे. आता ते काही दाखवत नाही. त्यानंतर इकडं पाण्याचं जार ठेवलं, मागं होतं मिक्सर, त्यावर मग आपलं ज्या आहेत त्या इथे दोन ताट. माझ्याकडे जास्त तसे भांडे नाही आहेत, जे गरजेचे आहेत ना तेच आहेत, पण तेच आता मला जास्त वाटायला लागलेत. जे नाहीत आता नेक्स्ट टाईम सुट्टी जाताना मी ते घरी घेऊन जाणार, जेणेकरून थोडेसे भांडे कमी होतील. आणि इकडं काही किचनवर ज्या गोष्टी लागणार आहेत त्याच मांडलेल्या आहेत. बाकी जर अर्ध किचन तर पूर्ण रिकामं आहेत. इकडंसुद्धा आहेत कडधान्य, इकडं आहेत शेवया आणि खडे मसाले, त्यासोबत इकडं आहे कुकर. मागच्या ज्या छोट्या ह्याच्यामध्ये आहेत ते म्हणजे मला न लागणारे मसाले. त्यासोबत इकडे माझे मातीचे भांडे खाली, म्हणजे आता काय काय मैदा वगैरे हे सगळं मी ठेवलेलं आहे. इकडं आहे चपातीचं म्हणजे पिठाचा डबा आहे, त्यासोबत मागच्या ह्याच्यात जे तेल वगैरे त्यांनी एक्स्ट्राचं सामान आणलं तर ते भरून ठेवलेलं. आणि इकडं कांदे बटाट्याची जाळी. तर असं मी छानसं किचन ऑर्गनाईज केलं. तुम्हाला कसं वाटलं ते सांगा. आणि हे फक्त मी दीड तासात आवरले बरं का. बाळाला दीड तास वर सोडलं आणि दीड सा तासात हे पटकन सगळं आवरून घेतलं. आता बाकी कधी आवरेन न आवरेन तो पुढचा प्रश्न आहे, निवांत आवरेन, पण हे मेन काम झालं. भेटूयात उद्याच्या ब्लॉगमध्ये.